नमस्कार. बहुपयोगी साहित्यातील आठवा व्हिडीओ आणि शेवटच्या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आतापर्यंत आपण एकाच साहित्यापासून तयार होणाऱ्या 7 वस्तू पाहिल्या. उरली आहे आपली शेवटची, ती म्हणजेच साधी खुर्ची. चाकांचा उपयोग आपण व्हीलचेअर म्हणून करतच आहोत. ज्या वेळेला आपल्या चाकांची आवश्यकता नसेल त्यावेळी आपण ती चाके काढून ठेवू शकतो आणि त्या ठिकाणी आणि अशा प्रकारचे आपण रबरी स्टॉपर बसवू शकतो, जेणेकरून ती एक साधी खुर्ची म्हणजेच स्टेबल खुर्ची आपल्याला त्याचा उपयोग म्हणून करता येईल. एका साहित्यापासून म्हणजेच बहुपयोगी साहित्य नाव असलेल्या आमच्या उपकरण निर्मिती त्यापासून निर्माण होणारे 8 साहित्य, आपण यापेक्षाही अधिक साहित्यांचा उपयोग म्हणजेच या साहित्यांचा अधिक चांगल्या प्रकारे उपयोग अजून देखील आपण यामध्ये वाढवू शकणार आहोत. आम्हाला जाणवलेल्या किंवा आम्हाला निर्माण करता येणाऱ्या वस्तूंची आम्ही निर्मिती यामध्ये केलेली आहे. सर्व व्हिडीओ किंवा सर्व साहित्य आपल्याला कशी वाटली, आम्ही बनवलेले साहित्य हे कसे आहे हे आम्हाला नक्की कळवा. त्यासाठी लाईक, सबस्क्राईब आणि आमचे सर्व व्हिडीओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.